त्यांच्या विरोधकांच्या टीकाला न जुमानता लोकांच्या सामान्य जनांच्या हितकारी अर्थसंकल्प आहे. त्या विरोधी पक्षामध्ये काँग्रेस आहेत, ज्यांनी वर्षानुवर्ष अर्थसंकल्प मांडलेत. काँग्रेसचा एक अर्थसंकल्प शिलकीचा अर्थसंकल्प असेल तो दाखवा.
अर्थमंत्री अजित पवार यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर केलाय. त्याबाबत संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमदार योगेश सागरजी. सर, MahaMTB मध्ये आपलं स्वागत आहे. सर, अर्थसंकल्पाबद्दल काय सांगाल?
अर्थसंकल्प हा सामान्य माणसांना शाश्वती देणारा, माणसांना जी या सरकारकडे अपेक्षा आहे तो पूर्ण करणारा अर्थसंकल्प दिलाय. अर्थसंकल्पामधल्या त्रुटी हे सरकारच्या मान्यता असलेल्या व्यवस्थेमधल्या त्रुटीपेक्षाही कमी त्रुटीचा अर्थसंकल्प अशा पद्धतीने सादर केला गेला आहे. शेतकऱ्यांचा असो, महिलांचा असो, शहरी विभागाच्या लोकांचा असो, ग्रामीण क्षेत्रातल्या लोकांचा असो, सिंचनाचे विषयाचे असो, रस्त्या विकासाचे विषयाचे असो, दुर्ग किल्ल्यांच्या विकासाचा असो, पर्यटनाच्या विकासाचा असो, या सगळ्या विभागाला पुरता न्याय देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून झालाय. मी माननीय Devendra Fadnavis यांच्या या कार्यकाळाचा हा पहिला अर्थसंकल्प आहे, त्याचं स्वागत करतो.
जवळपास शेहेचाळीस हजार कोटींच्या तुटीचा अर्थसंकल्प सादर झाला असून यावरून विरोधक गदारोळ करत आहेत.
विरोधकांना गदारोळ करण्याचा अधिकार अशासाठी नाही की त्यांनी सुद्धा अडीच वर्ष राज्य केलंय, अडीच वर्षात त्यांनी सुद्धा अर्थसंकल्प मांडलेत. त्या विरोधी पक्षामध्ये काँग्रेस आहेत, ज्यांनी वर्षानुवर्ष अर्थसंकल्प मांडलेत. काँग्रेसचा एक अर्थसंकल्प शिलकीचा अर्थसंकल्प असेल तो दाखवा. हे विरोधकांचा काम विरोध करण्याचा असतो. अन्यथा विकसनशील जे राज्य आहे आणि Maharashtra त्याचा देशामधला पहिला राज्य आहे जो विकसनशील राज्य आहे, विकासाची कामे मोठ्या प्रमाणात अपेक्षित आहेत. त्या सगळ्या बॅकलॉग जे भरून काढायचे होते, जे आतापर्यंत काँग्रेसच्या शासनामध्ये आणि दोन हजार एकोणीस पासून अडीच वर्षात उद्धव ठाकरे साहेबांच्या शासनामध्ये ज्या बॅकलॉग झाले ते भरण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये शिल्लक राहील तर अर्थसंकल्प विकसनशील दृष्टिकोन ठेवू शकणार नाही. त्यामुळे त्यांच्या विरोधकांच्या टीकाला न जुमानता लोकांच्या सामान्य जनांच्या हितकारी अर्थसंकल्प आहे.
परंतु सर, मागच्या वेळेसच्याच अनेक बाबी, योजना असो किंवा प्रकल्प असो, यावेळी कंटिन्यू केले गेल्याची टीका होते, नवीन काही नाही असं असं विरोधक.
असं आहे की ज्या योजना विकासाच्या कामाला चालू आहे पहिला त्या योजना पूर्ण केल्या पाहिजे. मागच्या अडीच वर्षाच्या कार्यकालामध्ये म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या शासनामध्ये आणि त्याच्या अगोदरच्या कार्यकाळामध्ये कितीतरी सिंचनाच्या योजना बंद केल्या होत्या. सुप्रमा कुठल्याही योजनाला मिळाला नव्हता, कुठलाही निर्णय न घ्यायचा अशी पॅरालिटिक सरकार होती असं पृथ्वीराज बाबांचा त्यांच्यावरती टीका होती. आता ती योजना पूर्णत्वाला येणार आहे आणि त्या योजनेला मेट्रोचे नवीन सुरुवात झाल्या आहेत, नवीन रस्त्याच्या सुरुवात झाल्या आहेत, शक्ती महा रस्त्याचा महामार्गाचा, शक्तीपीठ महामार्गाचा ॲक्विजिशनचा काम सुरू होणार आहे. अशा पद्धतीने जी कामं सुरू झाली ते नवीनच कामं आहेत. नवीन काम म्हणजे पंचेचाळीस हजार गावात प्रत्येक गावात एक काम हे नवीन नसतो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्याच्या जोडणाऱ्या तालुक्यामध्ये हे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट करण्याचे होणार आहे. हा नवीन पूर्ण योजना आहे. त्यामुळे विरोधकांना जर काही मुद्दा नसेल तर विरोधकांचं काम आहे की कुठलीही सरकारची बाजू असेल, सत्ताधाऱ्यांची कुठलीही भूमिका असेल, सत्ताधाऱ्यांचा धोरण असेल, त्यांच्या अर्थसंकल्प असेल, त्याचा विरोध करणं.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.